नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांसमोर लोटांगण घालून पाया पडणार, माझी छाती फाडली तर साहेबच दिसतील, नरहरी झिरवाळ यांचे मोठे विधान. सरपंच खून प्रकरणी आता मोठे मासे सापडतील, धनंजय मुंडे यांचा संबंध आहे की नाही हे चौकशीत स्पष्ट होईल, मनोज जरांगे यांचा विश्वास. शरद पवार हे आमचे दैवत, त्यांच्याविषयी मनामध्ये आस्था, पवार कुटुंब एकत्र आल्यास गैर नाही, प्रफुल्ल पटेलांच्या विधानाने चर्चांना उधाण. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या घोटाळ्यातील आरोपीला दिल्लीतून पळून जाताना अटक, क्रीडा संकुलात केला एकवीस कोटींचा स्कॅम. उद्धव ठाकरेंना नववर्षात मोठा धक्का, कोकणातील विश्वासू राजन साळवी पक्ष सोडणार असल्याची चर्चा. राज्य नाराजीने नाही तर मेहनतीने चालते, माझे स्टेटमेंट चुकीच्या पद्धतीने मांडले, दीपक केसरकरांचे पुन्हा स्पष्टीकरण. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी एस आय टी स्थापन, I P S Basavaraj तेलींच्या नेतृत्वात दहा जणांची टीम, तपासाला आला वेग. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाशी निगडीत असलेले खंडणी प्रकरणात पोलिसांना हवा असणारा वाल्मीक कराड मंगळवारी पुण्यात सीआयडीला शरण आला. त्याला केज कोर्टापुढे हजर केले असता चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर आता त्याची बीड शहर पोलीस ठाण्यातील एका बंद खोलीत कसून चौकशी सुरू आहे. रक्तातील साखर वाढल्यामुळे रात्री त्याच्यावर ऑक्सिजन लावण्याची वेळ आल्याचा दावा आता केला जात आहे. सीआयडीने या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुले याच्या दोन भावांनाही चौकशीसाठी बोलावले असल्याचे समजते. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन फरार आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी मयत संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांसह मसाजोग येथील ग्रामस्थांनी आज सामूहिक जलसमाधी आंदोलन केले. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे दिसून आले, तर आंदोलनात वृद्धांसह लहान मुले देखील सहभागी झाले होते. पाण्यात उतरून संतोष अण्णा अमर रहे, आरोपींना अटक करा, आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या आंदोलनाची दखल घेत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी स्वतः आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे आश्वासन दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले. बीड तालुक्यातील नवगण राजुरी येथील रामदास ननवरे हे पत्नी स्वाती आणि मुलगा स्वराज वय सात वर्षे हे मोटारसायकलवरून काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बीडहून राजुरीकडे जात होते. ते मसोबा फाट्याजवळ आले असता एका कुत्र्याच्या तोंडात अडकलेली बाटली पाहून ननवरे यांनी मोटारसायकल उभी केली आणि त्या कुत्र्याच्या तोंडातील बाटली काढण्याचा प्रयत्न केला. कुत्रा थोडा रोडच्या बाजूला गेला, त्यामुळे ननवरे हे देखील त्याच्या मागे रोडच्या खाली गेले. तेवढ्यात पाठीमागून आलेल्या एका पल्सर मोटारसायकलने स्वराजला जोराची धडक दिली. काही कळण्याच्या आतच सात वर्षीय स्वराज जागीच गतप्राण झाला. स्वराज डोळ्यादेखत रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून त्याची आई स्वाती यांनी त्याच्याकडे धाव घेतली, मात्र त्याही रोडवरच पडल्या. यामध्ये त्यांच्याही डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कुत्र्याला वाचवण्यासाठी गेलेल्या रामदास ननवरे यांनी आपल्या सात वर्षीय चिमुरड्याला गमावले. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मसाजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दोन दिवसांपूर्वीच सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. आज त्यांनी पुन्हा एकदा सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेतली. मला कुणीही बोलावले नाही, मात्र तपासाबद्दल मला माहिती हवी यासाठी मी स्वतःहून सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेतल्याचे धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारने एस आय टीची स्थापना केली असून याविषयी धनंजय देशमुख यांना विचारले असता एस आय टीमध्ये कुठले अधिकारी आहेत, त्याचे काम कोणत्या पद्धतीने असणार याबाबत आम्ही माहिती घेऊ असे सांगितले. आपल्याच शाळेतील सहकारी शिक्षकाकडून लाचेची मागणी करणारा मुख्याध्यापक बीड एसीबीच्या जाळ्यात अडकला आहे. या प्रकरणातील तक्रारदार हे शिक्षक असून ते वैद्यकीय रजेवर होते. रजा संपल्यानंतर कर्तव्यावर हजर होण्यासाठी गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे त्यांनी अर्ज केला. त्यावर गटशिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक सुर्वे यांच्याकडे अर्ज देण्यास सांगितला. तक्रारदार शिक्षक हे मुख्याध्यापक सुर्वे यांना भेटले असता त्यांनी सदर अर्जावरून कर्तव्यावर हजर करून घेण्यासाठी व गटशिक्षणाधिकारी यांची सही घेण्यासाठी दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना लाच रक्कम देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी बीड एसीबीकडे तक्रार केली. एसीबीने लाच मागणी पडताळणी केली असता लोकसेवक सुर्वे यांनी तक्रारदार यांना पंचासमक्ष गट शिक्षणाधिकारी यांच्यासाठी दोन हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून लोकसेवक सुर्वे यांच्याविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर अधीक्षक मुकुंद आघाव, बीड उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक किरण बगाटे, पोलीस अंमलदार श्रीराम गिराम, भारत गारदे, अविनाश गवळी, खरसाडे व पुरी यांनी केली. आणि आता बातमी बीड पोलिसांनी नूतन वर्षाच्या पूर्वसंध्येला केलेल्या विविध धडाकेबाज कारवायांच्या बाबतीत. दिनांक तीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नववर्षाच्या पूर्वसंध्येला बीड पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवून प्रभावी कारवाया करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे अंतर्गत मागील दोन दिवसात अवैध दारू विक्री करणारे एकूण बावन्न इसमांवर छापेमारी करून सहा लाख बावीस हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी एकूण बावन्न गुन्हे दाखल करण्यात आले.
गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करून आठ लाख एकोणनव्वद हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एक गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच सहा ठिकाणी जुगारांवर छापा टाकून चौतीस हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सहा गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच गोवंशाची अवैध वाहतुकीची एक कारवाई करून एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच रात्रीच्या वेळी संशयितरित्या फिरताना आढळून आल्याने दोन इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर शस्त्र अधिनियम अंतर्गत एका स्कॉर्पिओ गाडीतून अवैध चाकू, कुकरी, लाकडी हिट बॅट बाळगणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करून दहा लाख एक हजार रुपये दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या एकोणऐंशी इसमांवर एकोणीस गुन्हे दाखल करून एकूण सहाशे सेहेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करत एकूण चार लाख तेवीस हजार सहाशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आला. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलांना वाहन चालविण्यास दिल्याने दोन पालकांवर परळी ग्रामीण पोलीस ठाणे येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच आंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत छापा टाकून शहाऐंशी किलो गांजा जप्त करून सतरा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, वाहतूक शाखा व सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांनी संयुक्तरित्या केले आहे. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देऊन त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी किल्ले धारूर शहरामध्ये दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला आहे. सदरील कॅन्डल मार्च हा धारेश्वर मंदिर कसबा विभाग येथून सुरुवात होऊन काशीनाथ चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना आदरांजली वाहून सांगता होणार आहे. तरी या कॅन्डल मार्चमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवून सरकारचा निषेध करावा ही विनंती किल्ले धारूर शहरातील सर्व जाती धर्मांच्या संवेदनशील नागरिकांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.